बावणे कुणबी समाज संघटना स्थापना चौथा वर्धापन दिन सोहळा संपन्न. बाकूस संचालक मंडळ हिंगणगाव परसोडी वतीने आयोजित तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा तसेच गावातील कक्षा 10 ते 12 उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा बाकूस संचालक मंडळ हिंगणगाव, संचालक मंडळ धामणगाव रेल्वे तालुका जिल्हा मंडळ अमरावती आणि गावकरी मंडळींच्या उपस्थितीमध्ये उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ईश्वरकर जिल्हाध्यक्ष अमरावती, प्रवीण बांते तालुका अध्यक्ष धामणगाव रेल्वे, आशिष बांते, विजू मते, रेणुका सपाटे अध्यक्ष बाकूस महिला मंडळ धामणगाव रेल्वे तालुका, मंगला कुथे रत्नागिरी या सर्वच प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीने संपन्न झाला. बावणे कुणबी संचालक मंडळ हिंगणगाव द्वारा आयोजित बाकूस समाज संघटना हिंगणगाव पर बोर्डाचे पूजन तसेच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार अर्पण आणि पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. रयतेच्या सुखासाठी, मातीच्या स्वातंत्र्यासाठी सार्वभौम सिंहासन सजले. मावळ्यांच्या तलवारीने अस्मितेची धार लावून महाराज आज सिंहासनी ध्वजवर झाले. भगवंतराव ईश्वरकर यांनी शिवराज्याभिषेक सोहळा आणि बाकूस हिंगणगाव परसोडी मंडळांचा चौथा वर्धापन दिन सोहळा औचित्याने आपले सुंदर अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. तसेच प्रवीण बांते तालुका अध्यक्ष धामणगाव रेल्वे यांनी समाजाविषयी कणखर वाणीतून अतिशय सुंदर असे प्रास्ताविक मनोगत व्यक्त केले. बावणे कुणबी समाज मंडळ हिंगणगावच्या वतीने समाजातील कक्षा 10वी आणि 12वी विद्यार्थी विद्यार्थिनीचे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांचा सत्कार गुणगौरव करण्यात आला आणि उज्ज्वल भावी शैक्षणिक वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. समाजाच्या वतीने हिंगणगाव येथे डीजे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने बहुसंख्येने समाज बांधव भगिनी आणि गावकरी मंडळींच्या प्रमुख उपस्थितीतून भव्य दिव्य स्वरूपात अतिशय नियोजन आणि शिस्तबद्ध पद्धतीने रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आणि गावकरी मंडळींनी आपला बहुमूल्य वेळात वेळ काढून त्यांनी वेळेवर उपस्थित दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याकरिता बावणे कुणबी संचालक मंडळ हिंगणगाव परसोडी वतीने सर्वांचे आभार व्यक्त केले. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.